आज आषाढीच्या पूर्वतयारीच्या निमित्ताने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीची आज बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये येत्या 17 जुलै रोजी आषाढी एकादशीस श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने माता रुक्मिणीची व श्री विठ्ठलाच्या महापूजेसाठी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब सहपरिवार सहकुटुंब येत असतात, तर त्यांना अगत्याचे निमंत्रण देण्याचे ठरले आहे व तत्पूर्वी 7 जुलैपासून श्री विठ्ठलाचा पलंग काढून 24 तास वारकऱ्यांसाठी सुलभ दर्शन चालू राहते व वारकऱ्यांना केंद्रबिंदू समजून अत्यंत सुलभ दर्शन देण्याचा मंदिर समितीचं व्यवस्थापना झालेली आहे. पत्रा शेड क्रमांक 12 पूर्ण तयार झालेले आहेत. त्यामध्ये कूलरची व्यवस्था असेल, पंख्याची व्यवस्था असेल, पिण्याच्या पाण्याची अतिशय सुंदर बिसलरी बाटल्यांची व्यवस्था असेल, त्यानंतर LEDची व्यवस्था असेल, चहा, लिंबू सरबत, खिचडी या सर्व गोष्टीने वारकऱ्यांना कसल्याच प्रकाराचा त्रास होऊ नये, पायाला काही खडे टोचू नयेत म्हणूनही व्यवस्था केली गेलेली आहे. वर ऊन असेल, पाऊस असेल याचाही त्रास होऊ नये म्हणून व्यवस्था केली गेलेली आहे. मध्यंतरी काही जर खूप थकलेले लोक असले तर त्यांच्यासाठी रेस्ट रूमसारखा, रेस्ट रूम म्हणता येणार नाही त्यांना, पण विश्रांती कक्ष त्यांना करायचं प्रयोजन मंदिरे समितीनं केलेले आहे. आणि यावर्षी जास्तीत जास्त लाईटिंग आपण ज्याला म्हणू ती संपूर्ण पंढरपुरात आणि काही प्रेक्षणीय स्थळावर करायचा मंदिरे समितीचा व प्रशासनाचा विचार आहे. या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय कुमार आशीर्वाद साहेब यांची प्रबळ इच्छा आहे की संपूर्ण पंढरपूरला आपण लाईटिंग करू शकतो का, वाळवंटात करू शकतो का, या पद्धतीची सुद्धा एक बैठक होऊन तसाही एक चांगला विचार आज आमच्या डोळ्यासमोर आलेला आहे. आणि वाळवंटामध्ये आज आपण चेंजिंग रूम जवळजवळ 25 चेंजिंग रूम उभा करायचा मंदिरे समितीनं निर्णय घेतलेला आहे, कारण त्याही गोष्टीत वारकऱ्यांना त्रास होऊ नये. आणि 26 तारखेपर्यंत 24 तास दर्शन चालू राहणार आहे. आणि अशा सर्व वारकऱ्यांच्या सुविधासाठी आज मंदिर समितीची बैठक संपन्न झाली.